कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त चिपळूणमधील गोवळकोट भोईवाडी येथील महिला मंडळाच्या वतीने वाशिष्ठी नदीचे पूजन करण्यात आले. यावेळी वाशिष्ठी नदीची ओटी भरण्यात आली. दरवर्षी भोई समाजातील महिला मंडळाच्या वतीनं हा आगळा वेगळा उपक्रम केला जातो. पूर्वजांपासून सुरू असलेल्या मासेमारी या व्यवसायासाठी वाशिष्ठी नदीवर अवलंबून असणाऱ्या भोई समाजाचे कुटुंब या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाद्वारे वाशिष्ठीचे ऋण उतरवण्याचा प्रयत्न करतात. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गोवळकोट भोईवाडीचे अध्यक्ष मधुकर कासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भोईवाडीतील सर्व महिलांनी या उपक्रमाला सुरुवात केली आहे. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ महिलांसोबतच तरुण महिला मंडळांचा मोठा सहभाग असतो. या कार्यक्रमात महिला मंडळ अध्यक्षा सरस्वती कासेकर, मंजुळा कासेकर, संजीवनी जुवळे, दीपाली जुवळे, प्रिया कासेकर, अंजली सैतवडेकर सह अनेक महिला उपस्थित होत्या.
एक वाशिष्ठी नदी आमच्या गावापुढे वसलेली आहे. तिचे आम्ही दरवर्षीप्रमाणे 26 जानेवारीला हळदी कुंकवानिमित्त एक ओटी भरण्याचा छोटासा कार्यक्रम घेतो. तो कार्यक्रम आमच्या सर्व वाडीतील महिला मंडळी आणि त्यासोबत आमच्या सोबत जी वरिष्ठ मंडळी असतात, पुरुष मंडळी, ती पण आमच्यासोबत सहभागी असतात. आज आमच्या गावामध्ये गोवळकोट भोईवाडी ग्रामस्थ महिला मंडळ यांचा हळदी कुंकू आयोजित केलेला आहे. तर दरवर्षी आम्ही आमच्या बाजूलाच वाशिष्ठी नदी असल्यामुळे त्यामुळे आम्ही आणि आमच्या समाज, भोई समाजाचा आमचा पूर्ण उदरनिर्वाह त्याच्यावरतीच चालतो. तर त्यामुळे आम्ही तिची एक ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही ओटी भरण्याचा एक दरवर्षी कार्यक्रम साजरा करतो आणि तो आज मोठ्या उत्साहाने गोवळकोट महिला मंडळ तो कार्यक्रम उत्साहाने साजरा करतात आणि त्याच्यामध्ये आमचे पूर्ण ग्रामस्थ सहभागी असतात.
हळदी कुंकाची 26 जानेवारी आमच्या गावात हळदी कुंकू होतो, त्यामुळे आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा करतो आणि नदीची ओटी, वाशिष्ठी नदीची ओटी भरतो आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम असं आम्ही आयोजित करतो. त्यामुळे सर्व गावातील महिला वर्ग आणि ग्रामस्थ मंडळ तसेच सर्व लहान थोर मंडळी आमच्याबरोबर सहभागी असतात.